अरे बाबूचं काय चाललं इथं? अधिराज कुठं लाव्या, कुठं लाव्या, कुठं लाव्या? हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहे संध्याकाळचे 7. सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या भरपूर शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला छान मस्त आनंदात जावो ही बाप्पाच्या चरणाची प्रार्थना असेल. सो छान मस्त सगळं आवरलेलं आहे आमचं. बाप्पाच्या आगमनाची वाट बघत आहोत. आणायला गेलेले आहेत, अजून तर काय आलेलं नाही आहेत. इथं बघू शकता छान आमची सगळी मस्त तयारी वगैरे झालेली आहे, खीर वगैरे केलेली आहे. सो सगळं छान मस्त आवरलेलं आहे. खूप दिवसांनी मी एवढे छान मला असं वाटतं तयार झाले. आदर्शमुळे मी तयार व्हायचं सोडून दिलेलं आहे, पण आदरेला त्याच्या बाबांनी <laughs> घेतलेलं आहे. म्हणून म्हणलं चला जरा छान मस्त स्वतःसाठी तयार होऊया, नाहीतर कधी असं तयार होण्याचं काय म्हणतात निमित्त भेटत नाही शक्यतो. म्हणून म्हणलं छान चला तयार होऊया. माझ्यावर आमच्या सासूबाईंना पण तयार केलेलं आहे. दोघी एक अजून तयार व्हायला लागलेले आहेत, एक झालेले आहेत. आमची मस्त तयार झालेली आहे. बाप्पांच्या आगमनाची वाट बघत आहोत, कधी येत आहेत. घरात या या या, बाप्पांचं आगमन होणार आहे आता. ते दुर्वा वगैरे होतं घरात, बरं ठेवा.
शांत बसायला
जा.
ए, हे काय झालं? ढिकी टिका, ढिकी टिका, ढिकी टिका. हे इकडं, इकडं, इकडं.
हो, तिथं काय हो?
मोरया. इकडं, इकडं. ढिकी टिका, ढिकी टिका, ढिकी टिका.
मस्त दिसायला की तुम्हाला लाईट पाहिजे वॉलमध्ये.
लिंबू पण ना.
आणि का जाऊ?
वही वही बाबा, हे बॅन नाही पडते यावर.
ये उतरे, उतरे, उतरे.
नकली री. का नाही?
तू काढते.
काढायच ती काढून आपण पाठीमागं.
सरळ घ्यायचं असते ग, सरळ घ्यायचं.
हा घ्या की आता सरळ तोंड फिरवा आता.
तोंड फिरव.
ती कापड, कापड जरा, कापड जरा.
बघा ते हात जोड.
नमस्कार करा, नमस्कार करा.
नमस्कार करा, नमस्कार. नमस्कार.
आवाज सुजाताला बोलव ना.
नको, हात पडायचे वगैरे.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती मोरया.
बरोबर मध्ये ठेवायची.
हा.
त्या स्वस्तिकवर बरोबर.
हे तुम बसायला लागणार आधी. तुम बसायला शिवराज. अरे काय ऐकत नाही बाबा.
आदो माझा आदो, आदो माझा आदो.
तुझ
सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ताफळाची.
साखर नाही रे.
जय देव जय देव जय
कापड पाहिजे.
आरती वगैरे झालेली आहे. छान मस्त बाप्पांचं आगमन घरात आपल्या झालेलं आहे. बघा वातावरण किती छान मस्त आणि आनंददायी वातावरण आहे. बाप्पांचं इतकं सोबक आणि छान मस्त रूप बघून खरंच खूप छान वाटत आहे. घरातलं एक प्रकारचं काय म्हणतात वातावरण असतं ते चेंज होतं आणि खरंच खूप भारी वाटत आहे. बाप्पा घरी आल्यावरती एकदम मन प्रसन्न प्रसन्न झालेलं आहे. असो चला आजच्या काय म्हणतात व्हिडिओचा मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाप्पा सगळ्यांना काय म्हणतात शुभ आशीर्वाद देऊ आज हीच बाप्पाच्या प्रार्थना असेल. तोपर्यंत बाय बाय.